श्री संत तुकाराम महाराजांचा हा साधक दशेतला अभंग आहे. परमार्थ करण्यासाठी काय काय पात्रता अंगात असावी लागेल? आवाज चांगला नसला तर काय? कुठली अमुक एक जात, अमुक एक धर्म, अमुक एक वर्णच असायला पाहिजे, बुद्धी कुशाग्र पाहिजे, असं काही आहे का? हा जर प्रश्न असेल तर हा अभंग आपल्याला मार्गदर्शन करतो. नये जरी तुझं मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की तुझ्याकडे चांगला स्वर नसेल, तुझ्याकडे म्हणजे स्वतःला सांगतात हां, की जरी चांगला स्वर नसेल, नाही तयाविण भुकेला विठ्ठल, तर नामस्मरण करताना भगवंतांचं या वाचून काही अडत नाही. तुझा आवाज जसा असेल तसं तू नाम घे. आणि अजून काय लागेल हे ते पुढच्या चरणात सांगतात. देवापाशी मागे आवडीची भक्ती, की भक्तीत आवड असली पाहिजे. तुमचा स्वर कसा असो, हा तुमची बुद्धी कुशाग्र असली पाहिजे, एवढे शास्त्र मुखोद्गत असली पाहिजेत, अशी काही पात्रता ते सांगत नाहीत. फक्त भक्तीत आवड पाहिजे. आणि काय हवं? विश्वासेशी प्रीती. प्रेम हवं पण विश्वास सुद्धा हवा. एका अभंगात इतरत्र श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, भांडवल गाठी तरी विश्वास. हे विश्वास हे परमार्थाचं मुख्य भांडवल आहे. त्यामुळे प्रेम हवं पण प्रेमासोबत विश्वासही हवा. तुका म्हणे मना सांगतो विचार. आणि हे ते कुणाला सांगतात? स्वतःच्या मनाला सांगतात बरं का. जसा श्री संत रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकांमधून मनाला उपदेश केला, त्याप्रमाणे हा मनाचा अभंग म्हणता येईल. श्री संत तुकाराम महाराज मनाला सांगतात, तुका म्हणे मना सांगतो विचार. काय विचार? धरावा निर्धार दिसेन दिस. कारण साधनेच्या सुरुवातीच्या टप्प्यातला हा अभंग आहे. अजून साधनेची शिखरं गाठायची आहेत, अजून सद्गुरूंची कृपा नाही, अजून संतांचं मार्गदर्शन नाही, अशा अवस्थेतला हा अभंग आहे. आणि साधनेची भक्तीची सुरुवात करण्या करणाऱ्यांसाठी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन आपल्याला या अभंगातून मिळतं की फक्त प्रेम हवं, आवडीची भक्ती, भक्तीत आवड हवी, बाकी आवाज कसाही असो नामस्मरण करा, धरावा निर्धार दिसेन दिस. आणि धीर धरला पाहिजे. इतरत्र ते एका अभंगात सांगतात, धीर तो कारण साह्य होतो नारायण.